सावरोली जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे आणि सुरेश पाटील यांच्यात उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू असतानाच सुरेश पाटील यांनी अचानक माघार घेतली आणि संतोष बैलमारे यांना उमेदवारी मिळाल्याने सुरेश पाटील नाराज होत प्रचारातून दूर राहिले होते. उद्धव ठाकरेंची शिवसेना परिवर्तन विकास आघाडीत असतानाही उत्तम भोईर यांनी उमेदवारी अर्ज भरल्याने संतोष बैलमारे यांच्या अडचणीत वाढ झाली होती. शनिवारी राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेऊन पाटील यांची समजूत काढली आणि ते प्रचारात सक्रिय झाले. तर उबाठाचे जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांनी उत्तम भोईर यांची समजूत काढल्यानंतर उत्तम भोईर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने सावरोलीत जिल्हा परिषद गटात परिवर्तन विकास आघाडीची ताकद वाढली असून संतोष बैलमारे आणि पंचायत समिती गणातील दोनही उमेदवारांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे. राष्ट्रवादीचे सुरेश पाटील प्रचंड नाराज तर उबाठाचे उत्तम भोईर निवडणुकीतून माघार घेण्यास तयार नसताना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे कोणती अशी जादूची कांडी फिरवून गेले की गेमच चेंज झाला अशी चर्चा सध्या सुरू आहे. Bureau report, News 46, Raigad, Khalapur.